नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक विम्याची दोनशे दोन कोटी रुपये रक्कम थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सुधीर मुनगंटीवार, मंत्री, वने सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री चंद्रपूर आणि वर्धा या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी माहिती दिलेली आहे की पीक विम्यासाठी दोनशे दोन कोटी शहात्तर लक्ष तेवीस हजार एकशे चव्वेचाळीस रुपये शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा भरलेला आहे, असे जे शेतकरी पात्र आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे दोन कोटी शहात्तर लक्ष तेवीस हजार एकशे चव्वेचाळीस रुपये जमा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.